Live Nation News, आपले हक्काचे व्यासपीठ.
नंदुरबार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या बदलीसाठी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांच्या बदलीसाठी आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. महाराष्ट्र राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना MAGMO, नंदुरबार जिल्हा महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना, नंदुरबार जिल्हा राष्ट्रीय आरोग्य अभियान समन्वय समिती, नंदुरबार जिल्हा राज्य शासकीय कर्मचारी मध्यवर्ती संघटना, महाराष्ट्र राज्य नंदुरबार जिल्हा यांनी एकत्र येत हे आंदोलन सुरू केले आहे. भ्रष्ट जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर वर्षा लहाडे यांची नंदुरबार जिल्ह्यातून बदली करावी या मागणीसाठी जिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावर काळ्या फिती लावून आंदोलन सुरू करण्यात आले आहे. आंदोलनाची रूपरेषा: 18 फेब्रुवारी 2025 ते 23 फेब्रुवारी 2025 काळ्या फिती लावून काम करणे. 24 फेब्रुवारी 2025 ते 2 मार्च 2025 धरणे आंदोलन, साखळी उपोषण. 3 मार्च 2025 ते 9 मार्च 2025 काम बंद आंदोलन, आवश्यक वस्तू आणि वैद्यकीय कायदेशीर प्रकरणे वगळता. 10 मार्च 2025 पासून बेमुदत पूर्ण सेवा बंद आंदोलन. जिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी आणि आंदोलकांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर वर्षा लहाडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. त्यांच्या मनमानी कारभाराला कंटाळून हे आंदोलन करण्यात येत आहे. आंदोलकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की जर त्यांच्या मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर ते बेमुदत पूर्ण सेवा बंद आंदोलन करतील. यामुळे रुग्णांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.